नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना 2025 2100 रुपयासाठी नवीन फॉर्म भरण्याची माहिती. तर भामट्या लोकांपासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. सर्व काही माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. बघा बहिणींनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो, मी जी काय माहिती देतो ती संपूर्ण खरी राहते. खोटी माहिती मी कधी आतापर्यंत दिली नाही आणि देणारही नाही आहे. जी काय माहिती आहे ती सरकारकडून आलेली राहते आणि मी तुम्हाला ते देण्याचं काम करतो. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही जे काय मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. मी तुम्हाला अगोदरच सांगतो बहिणींनो, माहिती ही आपल्याकडे खरी राहते. उगं काय आपलं थंबनेलला ठेवायचं की इथं काय खुळखुळा भेटणार आणि कुठं गाजरं भेटणार आणि आतमध्ये सांगायचं दोडके पण नाही भेटणार, काहीच नाही भेटणार, असं काम आपण कधी केलं नाही आणि करणार नाही आहे. आणि भामट्या लोकांपासून तुम्हाला सावधान का राहायचं ते पण सांगतो. लाडक्या बहीण योजनेचं थोतांड सोशल मीडियावरती भरपूर अशा यूट्यूबर लोकांनी मांडलेलं आहे. त्या संदर्भातही मी तुम्हाला बोलणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की 2100 रुपयासाठी फॉर्मचं कसं भरायचं, कधी भरायचं, कधी चालू होणार आहे, सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. पहिली गोष्ट, पहिला मुद्दा मी घेतो की भामट्या लोकांपासून सावधान राहा. बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजना मी सरळ आणि साध्या सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला की तुम्हाला आता याच्यानंतर कुठलाच व्हिडिओ बघायची गरज राहणार नाही आहे. लाडकी बहीण योजना ही आपल्या राज्य सरकारने चालू केलेली आहे आणि एकंदरीत मी तुम्हाला सांगतो, ज्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत, काय म्हणतो मी तुम्हाला, ज्या बहिणींनी फॉर्म भरले आहेत त्यांना आतापर्यंतचे हप्ते आलेले आहे. ज्यांना आतापर्यंतचे हप्ते आलेले आहेत त्यांनी कुठल्याही पद्धतीचे इथं फ्रॉड करून फॉर्म भरले नाही आहे आणि जे काय सरकारने जे निकष दिले त्या निकषाचं उल्लंघन केलेलं नाही आहे, तर त्या बहिणींचा हप्ता इथे काय बंद होणार नाही आहे. ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल. आणि ही पण एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की आतापर्यंत फक्त 1,500 रुपये हप्ता तुम्हाला प्रत्येक महिन्याला भेटणार आहे. तो कधीपर्यंत भेटणार आहे तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल, तो मार्च महिन्यापर्यंत 1,500 रुपये तुम्हाला हप्ता भेटणार आहे. ठीक आहे. तर त्याच्यामुळे के जे काय आता काही भामटे लोक आहेत बघा की ते यूट्यूबला ठेवतात, यूट्यूबला असेल, फेसबुकला असेल, इकडे तिकडे भामटे लोक जरा करतात काही की थंबनेलला ठेवणार, स्कूटी भेटणार आहे बहिणीनो, तुम्हाला स्कूटी भेटणार आहे, इकडे लॅपटॉप भेटणार आहे, मोबाईल भेटणार आहे, कुठं पैठणी साडीन, कुठं चोळीन बांगडीन काय काय भेटणार आहे म्हणतात आणि आतमध्ये सांगतात की योजना फ्रॉड आहे, काहीच नाही भेटणार. आणि आपल्या बहिणी त्यांचे व्हिडिओ बघतात आणि ते सांगतात, ते गधे सांगतात की खाली तुम्ही कमेंट करा की मला तिसरा हप्ता पाहिजे. मग तुम्ही पण खाली कमेंट करता की मला तिसरा हप्ता द्या. अरे मला तुमच्या बुद्धीची क्यू येते बहिणींनो, तायांनो, तुम्ही त्याच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून तुम्हाला तिसरा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही आहे, तर तो हप्ता ज्या टायमाला जमा व्हायचा त्या टायमाला जमा होणार आहे. एकंदरीत मी तुम्हाला सांगतो, लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला कुठलाच व्हिडिओ बघायची गरज नाही आहे.
कारण लाडकी बहीण योजना ज्यांनी व्यवस्थित फॉर्म भरला आहे त्याची कंटिन्यू आयुष्यभरासाठी ही योजना चालू राहणार आहे. सरकार कुठलंही येऊ द्या, सरकार कुठलंही येऊ द्या, ही योजना बंद पडणार नाही आहे. ही एकंदरीत माहिती तुम्हाला समजली. आवर्जून सांगेल, महिन्याला 1,500 रुपये भेटणार आहे. 1,500च्या नंतर ते 2100 तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटणार आहे. आणि मी ते स्वतः सांगत नाही, ते कोण म्हणलं ते पण सांगतो तुम्हाला. तर बघा, 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटतील आणि आता सध्याच्याला 1,500 रुपये भेटतील. म्हणजे आता जानेवारीचा हप्ता बहुतेक मला वाटतं संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला असेल, तो फक्त 1,500. आणि मी तुम्हाला सांगत होतो ओरडून ओरडून माझ्या व्हिडिओमध्ये की बहिणींनो, 1,500 हप्ता भेटणार आहे, शिल्लक भेटणार नाही आहे. काय काय जे काय लोक भामटे लोक आहेत त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं की 2100 रुपये भेटणार आहे, 3000 रुपये भेटणार आहे, लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट काय भेटणार, बोले पैठणी साडी भेटणार आहे. लाडकी बहीण पण लगे उताळी की बावडी गुडघ्याला बाशिंग तिकडे खाली कमेंट करायला लागली की मला पण पाहिजे पैठणी साडी. अरे भाई, कशी भेटेल तुला ती? सरकार काय येडं आहे का तुम्हाला सगळंच फुकट द्यायला? सरकार येडं नाही ना. त्यासाठी सरकारकडेही काय आर्थिक पैसे पाहिजे. म्हणजे एवढ्या योजना फुकट देईन का सरकार? काय जी लाडकी बहीण योजना आहे 1,500 ती राहणार आहे बाबा चालू, काय पण भेटणार नाही. कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका, भामट्या लोकांपासून सावधान राहा, आवर्जून सांगाल तुम्हाला. ठीक आहे, ही माहिती समजली असेल तुम्हाला, मला अशी आशा वाटते. आता मी तुम्हाला एकंदरीत सांगतो, 2100 रुपयासाठीची फॉर्म भरण्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला 2100 रुपये हप्ता सरकार चालू करणार आहे असं मी स्वतः सांगितलं नाही आहे. बघा, ज्यावेळेस आपलं सरकार म्हणजे निवडणुका लागायच्या आधी आपल्या राज्याचे आता सध्या जे मुख्यमंत्री आहे, पहिल्यांदा एकनाथ शिंदे सर होते, आता माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर आहे. तर मला वाटतं फडणवीस साहेबच म्हणाले होते की आमचं सरकार आलं तर आम्ही हे 1,500चे 2100 रुपये करू. पण आता तुम्ही म्हणसान की सर सरकारच स्थापन झालंय, सगळं काही म्हणजे सगळं बिगुल वाजलंय, मंत्रिपदं भेटले सगळ्यांना, पालकमंत्री झाले, सगळे झाले, सगळं झालं, पण आमचे काही या 1500चे 2100 झालेच नाही, ते कसे होणार आहे आणि कधी होणार आहे? तर बघा, एक गोष्ट ऐका की कुठलीही योजना जर काय हे करायची असली, कुठल्याही योजनेला आर्थिक बळ द्यायचं असलं, आर्थिक वाढ करायची असली, त्यासाठी आपल्याला अधिवेशन घ्यावं लागतं. आणि ते अधिवेशन म्हणजे कोणतं राहतं रे? अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं. ठीक आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तिचं बजेट मांडावं लागतं. बजेट मांडल्याच्या नंतर तुम्हाला त्या योजनेवरती शिक्कामोर्तब सरकारला करावा लागतो. मग सरकार त्याच्यावरती शिक्कामोर्तब करून तुमचे 1500चे 2100 रुपये होईल. आता बघा, आता मी तुम्हाला सांगतो, मग 2100 रुपये होईल हे मान्य आहे आपल्याला, ठीक आहे, 2100 रुपये होईल. मग आता नवीन फॉर्म कधी भरायचा? आता कसं झालं बघा, मी तुम्हाला सांगतो, नवीन फॉर्म भरण्यासाठी चालू होणार आहे, 100% चालू होणार आहे, पण ते कधी होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम, मी स्वतः बघा बहिणींनो, स्वतः मी काय माहिती सांगत नाही आणि इतर लोकांसारखे भामटे चाळे आपल्याला काही जमले नाही, जमणार नाही. बघा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय आदिती तटकरे मॅडमने सांगितलं आहे की आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजे आपलं सॉरी हिवाळी चालू फेब्रुवारीचं जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर त्या अधिवेशनामध्ये बजेट वगैरे मांडून मार्च महिन्यापासून नवीन लाडक्या बहिणीला सुद्धा याच्यामध्ये आम्ही एंट्री देऊ. नवीन लाडक्या बहिणींना सुद्धा आम्ही इथे फॉर्म भरण्यासाठी इथे काय म्हणता येईल त्याला वेबसाईट चालू करून देऊ. आता मग तुमची वेबसाईट ही कधी चालू होईल तर मार्चमध्ये. आता मार्चमध्ये चालू झाल्याच्यानंतर काय डॉक्युमेंट लागते, नवीन काय निकष त्यांनी केले असेल ते सर्व काय माहिती मी मार्चमध्ये ज्यावेळेस तुम्हाला तिथे साईट चालू होईल त्यावेळेस मी संपूर्ण माहिती देईल. याच्यामध्ये आपल्या त्याही बहिणी पात्र होतील ज्या बहिणींचं वय ही योजना ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस 20 वर्ष होतं, 20 वर्ष 9 महिने 10 महिने असं होतं, म्हणजे अर्थात 21 वर्ष पूर्ण नव्हतं. त्या बहिणींनासुद्धा मार्चमध्ये ज्यावेळेस की नवीन अर्ज करण्यासाठी म्हणजे इथे ऑनलाईन अप्लायसाठी चालू होईल त्यावेळेस या बहिणींनासुद्धा आपल्या ज्या काही मुली आहेत त्यांनासुद्धा इथे फॉर्म भरण्यासाठी तिथे संधी भेटेल. मग त्या बहिणींनासुद्धा याचा इथे फायदा घेता येईल. अशी एकंदरीत ही योजना आहे. योजनेत काही भेटत नाही, मी तुम्हाला सांगतो 1500 रुपये आणि त्याच्यानंतर ती 2100 रुपये भेटणार आहे. याच्या पलीकडे तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेमध्ये काहीही भेटणार नाही आहे. म्हणून ज्या लोकांचे तुम्ही व्हिडिओ पाहता त्यांच्या तुम्ही कमेंटमध्ये त्यांना सांगा की बापा चुकीची माहिती देऊ नको. पहिली गोष्ट त्यांच्या व्हिडिओकडे जाऊच नका ना. काही माहिती पाहिजे असेल तुम्हाला ना तर आपला व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी आता मला भरपूर कमेंट होते नवीन फॉर्म संदर्भात सांगा, त्याच्यामुळे नवीन फॉर्म संदर्भात व्हिडिओ बनवला. तुम्ही सांगा की तुम्हाला काय अडचणी आहे, कुठे कुठे काय काय झालं, तुमचं आधार कार्डचं काय प्रॉब्लेम असेल, काही जरी तुमचा प्रॉब्लेम असेल ना कमेंट करा. खरी माहिती घेऊन येईल मी. खोटी माहिती भलेही माझ्या व्हिडिओला 2 कमेंट काय म्हणते 2 व्ह्यूज कमी येतील, पण मी असं खोटी माहिती देत नाही. जी काय माहिती ती खरी. त्याच्यामुळे खरी माहिती पाहिजे असेल तर चॅनलही सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला खरी माहितीपर्यंत तुम्ही पोहोचताल अशी मला आशा आहे. बघा बहिणींनो, मला वाटतं की तुम्हाला संपूर्ण माहिती ते समजली असेल. काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ संपूर्ण कमेंटवरती कमेंट वाचून नेक्स्ट व्हिडिओ आणील त्याच्यावरती, ठीक आहे. आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितला.